बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर आपण बघूया.
कृष्ण हरी, आपल्या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहे कैवल्य सेवा मंडळ आणि कैवल्य सेवा मंडळाचे जे अध्यक्ष आहेत पांगम साहेब, हे आपल्याला मंडळाची संपूर्ण माहिती सांगतील. रामकृष्ण हरी. आपलं नाव माऊली?
दयानंद गोपाळ पांगम.
कैवल्य सेवा मंडळाची स्थापना आणि थोडक्यात माहिती आम्हाला सांगावी ही नम्र विनंती.
कैवल्य सेवा मंडळाची स्थापना एकोणीसशे एक्क्याण्णव साली दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर झाली.
आता हे जे कैवल्य सेवा मंडळ याचं कार्य कसं चालतं?
कैवल्य सेवा मंडळ कैवल्य ह्या नावामध्येच ज्ञानेश्वर माऊलींचा संदेश आपल्या घरापर्यंत पोचला पोचवला जातो. कैवल्य म्हणजे केवलता, केवलता म्हणजे सहजता. जे सहज स्थितीमध्ये राहून प्रपंच करून परमार्थ कसा करावा याचं मार्गदर्शन आमचे सद्गुरू वामनराव पै महाराज मुनी भास्करराव पांगम यांनी आम्हाला बालपणापासूनच दिलं आणि त्याचाच परिणाम म्हणून आम्ही या कैवल्य सेवा मंडळाची सद्गुरू पै महाराज यांनी आणि भास्करराव पांगम यांनी कोकणामध्ये स्थापना केली. हे रजिस्टर मंडळ असून एक्याण्णव सालापासून हे कार्यरत आहे. याचे कार्यक्षेत्र फार मोठं आहे. आम्ही ज्ञानेश्वर माऊलींचा हरिपाठ प्रत्येकाच्या घराघरात व्हावा ह्या एका उद्देशाने आम्ही प्रत्येकाच्या घराघरात हरिपाठ, एकादश आवर्तन, नामसंकीर्तन, उपासना यज्ञ व संतांच्या तत्त्वज्ञानाचा, माऊलींच्या तत्त्वज्ञानाचा प्रचार आणि प्रसार करत आहोत. हे करत असताना समाजामध्ये एक वैचारिक क्रांती करण्याचं सामर्थ्य फक्त शुभविचारामध्ये आहे आणि हे शुभविचार सद्गुरू पै महाराज यांनी आम्हाला दिले आणि ते आम्ही तुमच्यापर्यंत आणून पोचवतो. आमचे सद्गुरू वामनराव पै महाराज हे नेहमीच सांगायचे की ज्ञानेश्वर माऊली ही विश्वाची माऊली आहे. नव्हे नव्हे विश्वात्मक देव, जागृत देव जो कुठला असेल तर ज्ञानेश्वर माऊली आहे. जो जे वांचिल तो ते लाहो प्राणीजात, हे सांगणारे ज्ञानेश्वर माऊली आणि त्यांचा प्रचार आणि त्यांच्या तत्त्वज्ञानाचा प्रचार आणि प्रसार हरिपाठाच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण भारतभर करत आहोत. इवन कोकणामध्ये हे मंडळ रजिस्टर असल्यामुळे प्रथम आम्ही कोकणाला प्राधान्य दिलं आणि त्याप्रमाणे आम्ही प्रत्येकाच्या घराघरात जिथे जिथे आम्हाला संधी मिळेल त्या त्या ठिकाणी आम्ही हरिपाठ आवर्तन करतो आणि समाजाचे संतांचे शुभविचार तिथपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. बरं, ह्या संस्थेचं कार्य कार्यक्षेत्र फार आहे, कारण हे फार मोठं आहे. ह्याच्यामध्ये ही एक सामाजिक संस्था आहे. सामाजिक संस्था असल्यामुळे समाजाचं ऋण कसं फेडता येईल ह्या उद्देशाने आम्ही शालेय विद्यार्थ्यांना मदत करतो. मदत मदत म्हणजे कुठली शालेय मदत, वह्या देणं, संतांची पुस्तकं देणं विनामूल्य अशा करत असतो आणि बरीच वर्षे आम्ही हे करत राहिलो. त्यानंतर आम्ही ज्ञानेश्वर माऊलींचा उत्सव एक्क्याऐंशी एकोणीसशे एक्क्याण्णव सालापासून सातत्याने करत आहोत. ज्यावेळेला माऊलींनी ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरी सांगून झाल्यानंतर वयाच्या एकविसाव्या वर्षाची समाधी घेतली, ती समाधी घेतल्यानंतर त्या ठिकाणचं जे वातावरण जे निर्माण झालं आणि ते अभंग नामदेव महाराजांनी एक ग्रंथ ग्रंथित केले आणि त्याच अभंगाला अनुसरून आम्ही ज्ञानेश्वर माऊली समाधी सोहळा एकोणीसशे एक्क्याण्णव सालापासून सातत्याने लालबागमध्ये करत होतो. पण लालबागमध्ये करत असताना आमचे सद्गुरू वामनराव पै महाराज त्यावेळेला आमच्यासोबत होते, भास्करराव पांगम होते, यशवंत जगन्नाथ गिरकर होते, एस बी महाडेश्वर होते, अशी बरीच मान्यवर, वैकुंठ परब होते, अशी बरीच मान्यवर व्यक्ती होती. ती आज या जगामध्ये नाही आहे, पण त्यांनी या कार्याला फार मदत केली. आज आपण पाहिलं तर हे कार्यक्षेत्र एवढं वाढलं आहे की विचार बदला नशीब बदलेल हा संदेश सद्गुरू आमचे नेहमीच देत असतात. मग विचार कुठला करायचा? विचार एकच करायचा, नामाचा. काय नोय केले एका चिंतिता विठ्ठले. जर आपण चिंतन जर विठ्ठलाचं केलं तर आपलं जीवन सुखाचं समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. आज आपण पाहिलं कार्यक्षेत्र म्हणत म्हणत असताना समाजाला याचा काय उपयोग, तर आम्ही लहान मुलांना शाळेमध्ये जाऊन जे संस्कार देतो की तुम्ही विचार बदला नशीब बदलेल, तुम्ही साधना करा. आता विद्यार्थी का साधना करू शकतो का? नाही. पण भगवंताचं नाम, विठ्ठल नाम जर आपण त्या सांगितलं तुमच्या राहिलेल्या वेळामध्ये करा, तुम्हाला जमेल त्यावेळेला विठ्ठलाचं नाव घ्या, तर तुमचं जीवन सुखाचं झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचप्रमाणे माऊलींनी सर्व विश्वाला विश्वात्मक देव जो आहे त्याला पसायदान दिलं आणि हे पसायदान प्रत्येकाच्या घराघरात जावं म्हणून आम्ही बरेच प्रकल्प राबवतो. आज यावर्षी आम्ही गेल्या वर्षी आम्ही ज्ञानेश्वर माऊलींचा उत्सव कोकणामध्ये सुरू केला. लालबागमध्ये उत्सव सुरू करत असताना ब बत्तीस वर्ष लालबागमध्ये केला आणि तेहतीसाव्या वर्षी गेल्या वर्षी कोकणामध्ये प्रसाद पांगम यांच्या निवासस्थानी त्यांच्या बंगल्यावरती केला. आणि यावर्षीसुद्धा तो ज्ञानेश्वर माऊलींचा उत्सव सतरा नोव्हेंबरला तिथीप्रमाणे आमचा करण्याचा मानस आहे. त्यावेळेला आम्हाला जर कोणी साथ दिली असेल तर यशवंतराव गिरकर, मधुकर महाडेश्वर, नारायण नाईक, गोविंदराव परब, अशोक सानप अशी बरीच मान्यवर व्यक्ती आमच्यासोबत आहेत. आणि यशवंत याच्यात खरं श्रेय द्यायचं असेल तर यशवंतला, कारण यशवंत गिरकर हे स्वतः मृदंग वादक आहेत, स्वतः गायक आहेत, स्वतः कीर्तनकार आहेत, प्रवचनकार आहेत आणि सद्गुरूंचा पूर्ण आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे. त्याचप्रमाणे नारायण नाईक, नारायण नाईक उत्कृष्ट पेटी वाजवतात, उत्कृष्ट गातात आणि सगळ्यांना सांभाळून घेतात. तसेच मधुकर महाडेश्वर, संसार सांभाळून परमार्थ कसा करायचा तर मूर्तिमंत उदाहरण म्हणजे मधुकर महाडेश्वर. त्याचप्रमाणे आमचे अशोक सानप बी पी टीतली नोकरी करूनसुद्धा अध्यात्माची गरज असते आणि ती कशी पूर्ण करायची हे आमच्या संगतीत आल्यामुळे कळते. तसेच गोविंद परब मुंबईला असूनसुद्धा आमच्यासोबत कायम असतात. अशी बरीच मान्यवर आमच्यासोबत आहेत. आमचा एकच उद्देश आहे की सुखी जेणे व्हावे, जगा निवावावे, अज्ञाना लावावे सन्मार्गाचे. या संतांच्या प्रमाणाप्रमाणे, संतांच्या अभंगाप्रमाणे आम्ही ते कार्य करण्याचा प्रयत्न करतो. हे कार्य करताना भर भरपूर अडचणी येतात, पण ज्ञानेश्वर माऊली आमच्या सो सो सोबत असल्यामुळे आम्हाला कधी काही कमी पडलं नाही. बरं, तुम्ही मला आर्थिक अडचण काय, तुम्हाला आर्थिक काय, तर आर्थिक आम्ही आमच्या खिशातले पैसे टाकून करतो. आम्ही कोणाकडे देणगी मागत नाही. हो, कारण का की देणगी मागितली की त्याचा हिशोब वगैरे आला, पण तुम्ही मला मंडळ तुमचं रजिस्टर आहे, मग ती देणगी काय करता, मग आम्ही आमची ती जे कमी पडतील ते पैसे देऊन भरून ते पूर्ण करून आज ही संस्था एक्याण्णव सालापासून म्हणजे चौतीस वर्ष सातत्याने समाज प्रबोधनाचं कार्य करतो. मुंबईमध्ये सुद्धा आम्ही प्रत्येक जे आम्हाला बोलवतील त्यांच्याकडे उपासना यज्ञ, हरिपाठ, प्रवचन करतो. गेल्या वर्षी एक नाविन्यपूर्ण आम्ही कार्यक्रम केला आणि तो म्हणजे कीर्तनांचा. कीर्तन सगळीकडेच करतात, पण कीर्तन करत असताना आताच्या विज्ञान युगामध्ये दोन तास कीर्तन करणारा जी व्यक्ती असते किंवा जो कीर्तनकार असतो तो कंटाळतो अक्षरशः. कारण का त्याच्यामध्ये गायन आलं, वादन आलं, भजन आलं, सगळं आलं. पण आम्ही असा एक कार्यक्रम गेल्या वर्षी राबवला की पंधरा मिनिटामध्ये चक्री कीर्तन करायचं. त्याच्यामध्ये सहा कीर्तनकारांनी भाग घेतला. पहिले नारायण नाईक, ह.भ.प नारायण नाईक, दोन नंबर मधुकर महाडेश्वर, तीन नंबर तुळशीदास भोजने, चार नंबर मधुकर साळसकर, पाच नंबर यशवंतराव गिरकर आणि सहा नंबर मी म्हणजे दयानंद पांगम. अशा सहा जणांनी दोन तासामध्ये कीर्तन पूर्ण केलं. कीर्तन करण्याच्या मागचा उद्देश काय असेल तर तुम्हाला अजूनपर्यंत सद्गुरूंच्या सानिध्यात काय कळलं ते समाजापर्यंत कळलं पाहिजे, समाजाला कळलं पाहिजे, एक मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, ज्यावेळेला आपण कीर्तन करतो तेव्हा आपण संतांच्या मांडीवर बसण्याचं भाग्य आपल्याला मिळते. कारण का कीर्तन करत असताना आपले विचार शुभ व्हायला पाहिजे, त्यांची प्रमाण आपली पाठ व्हायला पाहिजे. त्यामुळे प्रत्येक हा आमचा नामधारक किंवा आमचा जो गुरुबंधू आहे तो साधना करतोच, साधना करतोच. कारण लोकांना सांगायचं बोललं तर तो शुद्ध पाहिजे, नाही तर आपल्या तोंड मुखातून येणारच नाही. आणि मग ही शुद्धता प्राप्त करण्यासाठी त्यांना ध्यानधारणा करावीच लागते. आज आमच्याकडे असे ना नामधारक आहे की ते अकरा वेळा हरिपाठ रोज करणारे आहेत. असे कित्येक माझ्याकडे उदाहरण आहे. त्यांची जर नावं सांगण्यातच जरी आम्ही हे केलं तर एक ग्रंथ होईल. पण हे करत असताना प्रत्येकजण आनंदी आणि सुखी आहे. नुसतं अध्यात्म करून संसार सुखी होत नाही, तर अध्यात्माबरोबर प्रपंचसुद्धा करतो. प्रपंच सुखाचा करण्यासाठी परमार्थाची गरज आहे. आजपर्यंत असं सांगितलं जातं की पर प्रपंच करा किंवा परमार्थ करा, एका अंगाने कोणीही व्यक्ती पूर्ण होऊ शकत नाही. तर प्रपंच आणि परमार्थ या दोन्ही गोष्टी करायच्या जर असतील तर संत संगतीची, संतांच्या विचारांची नितांत गरज आहे. कसं आहे माहिती आहे, विचार जर शुभ असतील तर आपल्या बाजूला संपूर्ण शुभ विचारांची एक नाविन्यपूर्ण फळी निर्माण होते. म्हणून आपण सर्वांनी शुभ विचार करण्यासाठी ज्ञानेश्वर माऊलींनी दिलेल्या मार्गावरून चालणं हे फार गरजेचं आहे. आम्ही आळंदीला गेलो, पंढरपूरला गेलो, सर्व ठिकाणी जातो. आम्ही सद्गुरूंबरोबर अकरा अकरा बसेस आळंदीला नेल्या आहेत, पंढरपूरला नेल्या आहेत, पैठणला नेल्या आहेत. पण ते करत असताना त्यावेळेला आम्ही नामसंप्रदाय मंडळाचे कार्यकर्ते होतो. आजही आम्ही सद्गुरूंनी दिलेलं ज्ञान जे आमच्याकडे आहे त्याचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी कैवल्य सेवा मंडळ आम्हाला फार साथ दिली. कसं आहे की ज्या वेळेला आपण दुसऱ्याला सांगतो तेव्हा आपण पहिले स्वच्छ पाहिजे. आज आमच्याकडे प्रत्येकाला ज्ञानेश्वर माऊलीने सुखाचं ठेवलेलं आहे, सुखात ठेवलेलं आहे. याची प्रथम तुम्हाला कल्पना नसेल की नुसत्या नामस्मरणाने आज सगळे वेल सेटल आहेत.